लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीचा इम्पॅक्ट. गटाराच्या सांडपाण्याचे प्रशासनाच्या वतीने निवारण. स्थानिक आमदार अमोल महाडिक यांची लागलीच स्थानिक भेट. बातमीचा आढावा घेता सांडपाण्याचा प्रश्न लागला मार्गी. तातडीने गटाराच्या सांडपाण्याच्या ठिकाणी करण्यात आली साफसफाई. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनेलचे स्थानिक वर्गातून होते आभार व्यक्त. काही दिवसांपासून ड्रेनेजचे पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये मिसळत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात असल्याचे निदर्शनास आले. त्याचा आढावा लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनेलच्या माध्यमातून करण्यात आला. त्या अनुषंगाने दक्षिणचे आमदार अमोल महाडिक यांनी स्थानिक आमदारांना भेट देऊन कामाची पाहणी केली असता तातडीने महानगरपालिकेचे अधिकारी बोलवून त्या ठिकाणची दोन्ही कामे पूर्ण करण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचित करण्यात आले. यावेळी स्थानिक नागरिक व महिला तसेच सामाजिक कार्यकर्ते संग्रामसिंह निकम, चेअरमॅन दिलीप कोरे, निरंजन गायकवाड, नंदकुमार गुजर, महेश वासुदेव, रवींद्र पोवार, आनंदी लोकरे, संदीप सातपुते आदी उपस्थित होते.